Audio Jungle. Audio Jungle.
धाप चित्रपट कसा वाटला?
खूपच अप्रतिम विषय आहे सर. म्हणजे हल्ली जे काही थ्रिलर असे सब्जेक्ट असतात त्यापेक्षा काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि अशा गोष्टी आवर्जून आल्या पाहिजेत थिएटरला, कारण लोक अशी डेअरिंग नाही करत सर की फक्त टाइमपास झाला बस झालं, आणि समाजाला काहीतरी त्यातनं शिकायला मिळेल. आणि ज्या पद्धतीत दाखवलेलं आहे सर, फार अप्रतिम सादरीकरण आहे, अतिशय उत्तम अभिनय केलेला आहे, मनाला भावणारे सिनेमॅटोग्राफी फारच अप्रतिम आहे सर.
धाप चित्रपटातील कोणती कथा तुम्हाला जास्त आवडली?
लास्टला जे दाखवलेलं आहे, जी स्पेशल चाइल्ड जी मुलं आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे मेन सब्जेक्टच की कळत नव्हतं की ॲक्च्युअल चाललंय काय आहे. तो जो एंडला क्लायमॅक्स दाखवला तिथे गेल्यानंतर कळालं की ॲक्च्युअल हा सगळा घाट याच्यासाठी घातलेला आहे. त्या चित्रपटाला एक अर्थ प्राप्त झाला सर आणि तो फार अप्रतिम आहे की विषय भरकटला वगैरे काही नाही आहे, तर तो एका सेंटर पॉईंटला धरून तो क्लायमॅक्सला आला आणि तो परिपूर्ण झाला. तिथे फार मोठा मेसेज दिला गेला की बाबा नुसतंच टाइमपास नाही तर आपली समाजासाठी काहीतरी जबाबदारी आहे. आणि ते ज्या पद्धतीत मेन कॅरेक्टर सरांनी जे प्ले केले फारच अप्रतिम केलं आहे सर, की एंडला आल्यानंतर त्याचं महत्त्व कळालं. फार कमाल आहे सर. त्यांच्या आईचं सुद्धा कॅरेक्टर आहे, कुठलीच कॅरेक्टर अशी नाही आहेत की जी नोटिसेबल नाही आहे. एंडला आल्यानंतर त्या प्रत्येकाचं एक महत्त्व मनाला चटका लावून गेलं. अप्रतिम आहे सर.
धाप चित्रपटातील प्रेक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल?
आवर्जून बघा सर की आपण नुसतंच मनोरंजन मनोरंजन म्हणून जे चित्रपटात जातो तो मनोरंजनाबरोबर एक सामाजिक जबाबदारी सुद्धा आपली काहीतरी आहे की आज स्वामींच्या कृपेने आपल्या घरात ठीक आहे की सगळे काही व्यवस्थित धडधाकट लोक आहेत, पण असाही एक गट समाजात आहे की ज्याला आपण इग्नोर करतो, दुर्लक्षित आहे, तर तोही आपलाच एक समाजाचा भाग आहे. आपलं त्याच्याविषयी काहीतरी कर्तव्य आहे आणि त्या जबाबदारीचं भान हा चित्रपट बघितल्यानंतर येतो सर. हा मोठा संदेश त्यांनी दिलेला आहे, एक कर्तव्याची जाणीव करून दिली आहे सर. त्याबद्दल या सगळ्या कलाकारांचे, या सगळ्या टीमचे सर मनापासून अभिनंदन आहे. खूप खूप आभार आहेत सर सगळ्यांचे की त्यांनी फार स्ट्रॉंगली हा मेसेज दिलेला आहे. आता तुम्ही मनोरंजन न घेता केवळ तुम्ही एक कर्तव्य म्हणून या, आवर्जून बघा.
आणि हा मेसेज लक्षात घ्या. आणि मला वाटतं की एका मुलाच्याबद्दल जरी तुम्हाला काही करता आलं तरी मला वाटतं हा संदेश आपल्यापर्यंत पोहोचला. आणि एकाने जरी काम केलं सर, करोडोंची लोकसंख्या आहे आपली, तर मला वाटत नाही की आपला समाज सगळ्या प्रकारे इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. आणि त्या स्पेशली जे चाइल्ड आहेत त्या लोकांनाही सर समाजात त्या मुलांना सर उजळ माथ्याने वावरता येईल.
धन्यवाद सर. अशाच प्रकारे धाप चित्रपट सर्वांनी पाहावा. एकदम संदेश घेण्याजोगा चित्रपट आहे, सर्वांनी आवर्जून पाहावा. धन्यवाद.